एका कॉमेडियनच्या एका गाण्यावरून एवढा गोंधळ? शिवसेनेने कुणाल कामराला अधिक प्रसिद्ध केलं का? आणि आता खुद्द कामरा त्यांना ट्रोल करत आहे. हा प्रकार बघता शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठी चूक केली का, की हा त्यांचा साम दाम दंड भेद स्ट्रॅटर्जीचा भाग आहे? चला, याचा एक भन्नाट विश्लेषण करूया. नेमकं झालंय काय? कुणाल कामराने नुकतंच एक विडंबन गाणं पोस्ट केलं, ज्यात त्याने एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं. गाण्यात त्याने एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रवासावर आणि त्यांच्यावर होणाऱ्या टीकेवर मिश्किल भाष्य केलं. या गाण्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते संतापले आणि त्यांनी मुंबईतील हॉटेल युनिकॉन्टिनेंटलमध्ये तोडफोड केली, जिथे हा शो रेकॉर्ड करण्यात आला होता. या प्रकरणानंतर पोलिसांनी कामराला नोटीस बजावली, पण यामुळे त्याचा व्हिडिओ अधिक चर्चेत आला. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी थेट हॉटेलमध्ये जाऊन तोडफोड केली. यामुळे कामराचं नाव अजूनच मोठं झालं. राजकीय पक्ष एक गोष्ट विसरतात, जितका विरोध तितकी प्रसिद्धी. कामरा हा तसा अधिक वादग्रस्त कॉमेडियन आहे. याने आधीही अनेक नेत्यांवर टीका केली आहे, पण प्रत्येक वेळी टीका करणाऱ्यांचंच नुकसान झाले, कारण तो विरोधकांच्या रिॲक्शनवर जगतो. आता यातून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला प्रत्यक्ष फोन केला, धमक्या दिल्या. यामुळे तो अधिक शक्तिशाली ठरत आहे. सोशल मीडियावर कामराच्या समर्थनार्थ अनेक लोक पुढे आले आणि त्याने स्वतःला शिकार असल्याचं भासवलं. कामराने याआधीही अनेकदा वाद निर्माण केले, पण एक कॉमन गोष्ट आहे, त्याने कधीच कुणाचीही माफी मागितली नाही. पहिला मुद्दा, अरुण जेटली आणि सुप्रीम कोर्ट प्रकरण. कामराने सुप्रीम कोर्टावर टीका करणारे मीम्स पोस्ट केले होते. यावरून त्याच्यावर अवमानना खटला दाखल झाला. त्याला सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितले की त्याने जर माफी मागितली तर शिक्षा टळू शकते, पण कामराने थेट उत्तर दिलं, मी माफी मागणार नाही. दुसरं प्रकरण म्हणजे अर्णब गोस्वामी प्रकरण. इंडिगो फ्लाईटमध्ये अर्णब गोस्वामीला त्रास देणारा व्हिडिओ पोस्ट केला. एव्हिएशन मिनिस्ट्रीने त्याच्यावर 6 महिन्यांसाठी फ्लाईट बॅन टाकला, तरी त्याने न माफी मागता आणखी ट्रोलिंग सुरू ठेवलं. तिसरं प्रकरण म्हणजे मोदी सरकार आणि भाजपवर टीका केली. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजप सरकारवर तो सतत टोमणे मारत असतो. यावरून त्याच्यावर अनेकदा केस केल्या गेल्या, पण त्याने कधीच मागे हटण्याची भूमिका घेतली नाही. आता प्रश्न असा आहे की शिवसेनेला वेगळ्या पद्धतीने खेळता आलं असतं का? याउलट जर शिवसेनेने शांततेत उत्तर दिलं असतं किंवा त्याच्याच स्टाईलने सोशल मीडियावर रिप्लाय दिला असता, तर त्याला एवढं महत्त्व मिळालं नसतं. राजकीय पक्षांना या डिजिटल युगात सोशल मीडियाचं गणित समजून घेणं गरजेचं आहे. तुमचं मत काय? शिवसेनेची ही कृती योग्य होती का, की त्यांनी कामराला अनावश्यक प्रसिद्धी दिली? आणि कामराने एवढ्या प्रकरणांमध्ये कधीही माफी का मागितली नाही? तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा आणि असंच भन्नाट विश्लेषणासाठी चॅनलला.